नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अखंड दिवा विझू नये म्हणून काय करावे आणि काही महत्त्वाच्या खास टिप्स. एक, नवरात्रीत अखंड ज्योत तेवत ठेवण्यासाठी काय करावे? अखंड ज्योत लावण्यासाठी नेहमीच्या वापरातील दिव्यापेक्षा मोठ्या आकाराचा दिवा आपण घेत असतो, त्यामुळे त्याच्यामध्ये जास्त तेल किंवा तूप ओतून ठेवावे. मोठ्या प्रमाणात तेल किंवा तूप मावू शकेल. शक्यतो सूर्यफुलाचा तेल वातीसाठी वापरू नये. दोन, अखंड ज्योत लावताना तूप किंवा मोहरी तिळाच्या तेलाचाच वापर करावा. दिव्यातील तेल तूप संपत आले की पुन्हा त्यात लवकरच तूप किंवा तेल घालावे. रोज सायंकाळ झाली की त्याच्यामध्ये तेल किंवा तूप चेक करून त्याच्यामध्ये अजून जास्त तेल टाकावे, जेणेकरून रात्रभर दिवा तेवत राहील आणि दुपारच्या वेळेस त्याच्यावरील काजळी देखील काढून घ्यावी. काजळी काढताना छोट्याशा काठीने अगदी हळूवारपणे व्यवस्थित काढावी किंवा छोट्या चिमट्यानेही काढू शकता. महत्त्वाचे म्हणजे तेल आणि तूप एकत्र करून दिवा लावू नये, कारण तेल हे सगुण आहे आणि तूप हे निर्गुण आहे, त्यामुळे ते दोन्ही एकत्र करून दिवा लावायचा नसतो. एकतर तेल दिव्यामध्ये ओतावे किंवा मग तूप दिव्यामध्ये ओतावे. तीन, अखंड दिव्याची वात काही जण कापूस वापरून तयार करतात, तर काही जण रक्षासूत्र देखील वापर करून करतात. जर आपण कापसाचा वापर करत असाल तर वात नेहमीपेक्षा थोडी जाड, लांब, नऊ दिवस पुरेल इतकी तयार करून घ्यावी. जर रक्षासूत्राचा वापर केला असेल तर ते वातीप्रमाणे व्यवस्थित वळून घ्यावे लागते. रक्षासूत्र वळताना त्याच्यातून छोटे धागे बाहेर येतात आणि त्यामुळे ज्योत अखंड तेवत राहते. त्यामुळे कापसाच्या वातीपेक्षा रक्षासूत्राची वात केव्हाही उत्तम ठरते. चार, दिवा लावण्यासाठी त्यात तेल तूप घालण्यापूर्वी दिव्याच्या तळाशी थोडे तांदळाचे दाणे नक्की घालावे. तांदळाच्या दाण्यामुळे दिव्यातील अखंड वात तेवत राहण्यासाठी पुरेशा प्रमाणात ऑक्सिजन मिळतो आणि यामुळे दिवा विझत नाही. पाच, दिवा लावल्यानंतर तो ज्या ठिकाणी कमी वारा असेल अशा ठिकाणी ठेवावा, जेणेकरून ज्योत विझण्याची भीती राहत नाही. तसेच दिवा विझू नये म्हणून काचेचे आच्छादन असते, ते बाजारातून विकत आणावे. ते वरून ठेवल्यावर दिवा विझण्याची भीतीच राहत नाही.
सहा. अखंड दिवा लावल्यावर वातीच्या टोकावर येणारी काजळी छोट्याशा चिमट्याच्या मदतीने काढायला विसरू नका, कारण काही तासांनी ज्योतीवरील काजळी काढून घ्यावी. यामुळे दिवा अखंड तेवत राहण्यास मदत होते. काजळी काढताना दिव्याची वात किंचित वर काढावी, त्यामुळे ज्योत थोडी मोठी होऊन काजळी स्वच्छ करताना ती पटकन विझत नाही. याउलट वात जर लहान असेल तर ते पटकन विझते. यामुळे काजळी काढताना विशेष लक्ष देणे गरजेचं आहे. सहा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दिवा नवरात्रीचे नऊ दिवस अखंड तेवत ठेवण्यासाठी दिव्यात भीमसेन कापराची एक वडी घालावी. जर भीमसेन कापूर असेल तर आपण दिवा प्रज्वलित करताना एकदाच त्यात एक लवंग किंवा चिमूटभर हळद घालावी. त्यामुळे दिव्याला पुरेसा ऑक्सिजन मिळून दिवा न विझता अखंड तेवत राहण्यास मदत होते. दिवा लहान मुलांच्या हाताला लागणार नाही किंवा लहान मुलं तिथे जाणार नाहीत असा ठेवावा. घरामध्ये तो सुरक्षित असावा, जेणेकरून लहान मुलं खेळताना पळताना तो पडणार नाही, विझणारही नाही, याची संपूर्ण काळजी आपल्याला घ्यायची असते. जर चुकून दिवा पडला तर मात्र दीपपतनाची शांती करावी लागते. ज्या ठिकाणी पडला आहे त्याच ठिकाणी शांती करावी लागते आणि त्यामुळे दिवा पडणार नाही याची पूर्ण काळजी घ्यावी. जर चुकून दिवा विझला असेल तर देवीला क्षमा मागून तो पुन्हा पेटवावा व नंतर त्याची काळजी घ्यावी की तो दिवा विझणार नाही, कारण शास्त्रामध्ये असा कोठेही उल्लेख नाही की दिवा विझू नये, अशुभ मानू नये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.